नमस्कार, Nisha's home kitchen नाशिकमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी ना भोपळ्याचे पराठे बनवते आणि खूप साधे, सोपे, सरळ आणि खूप टेस्टी होतात बरं का, आणि एकदम झटपट तयार होतात. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, कुठेही स्किप न करता रेसिपी बघा. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. हे भोपळ्याचे पराठे किंवा आपण त्याला दशमा पण बोलतो भोपळ्याच्या, तर खूप साध्या सोप्या आणि खूप छान आणि एकदम टेस्टी लागतात बरं का खायला. एकच नंबर चव लागते त्याची. तर ह्या पद्धतीने जर बनवले तर भरपूर प्रकार याच्यात बनवायचे, पण आहेत ना मी ज्या पद्धतीने बनवलेत ना ते इतके छान आणि खूप टेस्टी लागतात. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि अजून जर मला सपोर्ट केला नसेल तर नक्की सपोर्ट करा. तर हे बघा, आता मी आहेत ना इथं सामान दाखवते तर काय काय घेतले. तर भोपळा घेतला आहे मी. तर भोपळा आहेत ना एकदम असा कवळा मस्तपैकी घेतला आहे आणि खूप छान आहे बरं का हा भोपळा. ह्याच प्रकारे आपल्याला भोपळा घ्यायचा, जास्त कडक वगैरे जो निब्बर मोठा भोपळा असतो ना तो घ्यायचा नाही, यूज करायचा नाही. जर घेतला तर आतल्या बिया वगैरे काढून आणि मग तो किसायचा आहेत आपल्याला. तर मी आता हा भोपळा घेतला आहे, मस्त आपली हिरवी कोथिंबीर आहेत ना गावठी, ती पण घेतली आहे. आणि लसूण जरा जास्तच घ्यायचं आहे बरं का, लसणाची चव इतकी भन्नाट लागते ना याच्यामध्ये, खूपच मस्त लागते. आणि इथं आहेत ना हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता हिरव्या मिरच्या पण आहे ना अशा एकदम तिखट घ्या तुम्ही थोड्याशा, म्हणजे काय होतं थोडंसं तिखट जर केलेत ना तर खूप छान लागतं. आणि याच्यामध्ये लागणारं साहित्य आपल्याला आता जसं जिरे झाले, परत आपल्याला ओवा झाला आणि जे आपल्याला त्याच्यामध्ये मळायला घ्यायचं आपल्याला ते तीळ घेतलेत तर ते घ्यायचे तिथं. आता मी इथं काय केलं, एक मिक्सरचं जार घेतलं आहे, म्हणजे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये हवे तेवढ्या हिरव्या मिरच्या घालून घेतल्या, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. आणि जो लसूण आहे तो लसूण घालून घेतला आहे मी याच्यामध्ये. लसूण घालून घेतल्यानंतर ना आपल्याला याच्यामध्ये ना आता हे जिरे घालते मी एक चम्मच, तर जिरे घालून घ्यायचे, दळायला जिरे घालून घ्यायचे बरं का, म्हणजे त्याची चव येत ना त्या आपल्या ज्या भोपळ्याच्या पराठ्यांना खूपच छान लागते. आणि ओवा घेतलाय तर ओवा नक्की घालून घ्यायचा आहे, ओवाची चव तर एकदम भन्नाट लागते बरं का, खूपच छान. तर म्हणून ओवा पण स्किप नाही करायचा आहे, नक्की घ्यायचा आहे. आणि हे सर्व आहेत ना आपल्याला दळून घ्यायचं आहे बारीक पेस्ट, म्हणजे जास्त पण बारीक नाही, पण अशी ती दरदरी असतात ना तसं आपल्याला याच्यामध्ये दळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता याला झाकण वगैरे लावून मिक्सरच्या भांड्याला आणि मी येत ना हे आता दळून घेते. तर हे बघा छान असं बारीक करून घेतलंय मी, जास्त पण बारीक नाही केलं आहे, जे दरदर म्हणतो ना आपण असं मी दळून घेतलंय. तर हे जिरे वगैरे आणि ना हे सर्व इतकं छान मस्त आहेत ना, याचा वास इतका मस्त सुटला आहेत ना, म्हणजे मिक्सरचं भांडं उघडल्या उघडल्या वाव इतका भारी वास येतोय त्याचा, बघा किती मस्त. आणि एकदम अशी बारीक पेस्ट अशी मस्त करून घेतली. आणि इथं आता मी ना पीठ घेते. आता मी जो एक कप आहेत ना मी इथं गव्हाचं पीठ घेतलंय. आता मी तुम्हाला कोणते कोणते पिठं वापरायचे ते तुमच्या मनावर आहे, पण मी सर्व प्रकारचे पिठं घेते बरं का इथं, सर्व म्हणजे 4 प्रकारचे पिठं घेते मी इथं. आणि एक कप मी येत ना इथं आपलं डाळीचं पीठ असतात ना, मी सम्राटचं पीठ यूज केलं इथं, घरचं पण पीठ यूज करतं मी, शक्यतो घरचंच घेत असते, पण आज येत ना मी दळूनच नाही आणलं गिरणीमधनं, म्हणून येत ना मी विकतचं पीठ आणलंय आणि ते इथं घेतलंय मी. डाळीचं पीठ एक कप घेतलंय आणि एक पीठ येत नाही इथं मला तांदळाचं पण घ्यायचं आहे. बघा आता हे एक पीठ मी एक कप येत ना तांदळाचं पण पीठ घेतलंय आणि एक कप बाजरीचं पीठ घेतलंय. तर हे सर्व पीठ आहेत ना खूपच छान टेस्ट लागते बरं का. तुम्ही हवं तर बाजरीचं पीठ आणि गव्हाचं पीठ पण घेऊन बनवू शकतात. पण जे ह्या पिठाची जी चव लागते ना सर्व पिठांची एकच नंबर खूप भारी लागतात. आणि भरपूर सारे मी इथं आहेत ना बघा हे असे गावठी तिळे, असे दोन प्रकारचे तिळे, तर त्याच्यामधले थोडेसे काळपट तिळे असतात ना गावठी बिना पॉलिशचे, ते तीळ मी इथं यूज करते. आणि मस्त असे एक खोंग भरून म्हणजे एक मूठ भरून असे मी एवढे तीळ घेतले आणि याच्यामध्ये घालून घेतली आहे. आणि भरपूर सारी मस्तपैकी आपली हिरवी कोथिंबीर आहेत ना ती पण कापून आणि याच्यामध्ये मिक्स करून घेते. बघा किती छान असे मस्तपैकी. आणि या कोथिंबीरीने पण आहेत ना चव एकदम भन्नाट लागते. आणि थोडासा एक ना आपल्याला याच्यामध्ये जो हिंग असतो आपला तो हिंग घालून घ्यायला अगदी विसरायचं नाही बरं का. हिंगाने खूप छान टेस्ट पण येते आणि ना बरेचसे प्रकार म्हणजे पोट वगैरे जर दुखत असेल तरी पण प्रॉब्लेम होत नाही. आणि ना लाल तिखट पण मी घेतले, तर आता लाल तिखट येत नाही हे कलरसाठी घेतले, काश्मीरी लाल तिखट येते हे, ते यूज करते मी. आणि थोडीशी हळद पण घेतली आहे, साधारण एक एक चमच मी घेतले, तर हळद थोडीशी कमीच आहे बरं का, पूर्ण एक चमच नाही आहे. तर ह्या आणि आपला चवीपुरतं मी मीठ पण घेतलंय. आता तुमची क्वांटिटी किती ना त्याप्रमाणे तुम्ही मीठ घ्या. मी 2-2.5 चमच इथे आहेत ना मीठ घालून घेतलंय. तर ह्या प्रकारे आहेत ना मी हे सर्व घेतलंय इथं. आणि जी आपली जी मिरची वगैरे होतीत ना, जी आपण दळून घेतलेली होती, जे हिरवी मिरची, लसण वगैरे, जिरे आणि ओवा हे दळून घेतलेलं होतं ना, ते पण मी याच्यामध्ये घालून घेतले सर्व. आणि नंतर काय करायचं, याच्या ह्या भांड्यामध्ये पाणी वगैरे घालून ते पण सर्व काढून घ्यायचे आपल्याला, असं पण मळूनच घ्यायचे आहेत ना हे त्याच्यासाठी. आता हे सर्व मी याच्यामध्ये घालून ठेवले आहेत. आणि हे सगळं घातल्यानंतर आपल्याला भोपळा किसायला घ्यायचा आहे, कारण काय होतं भोपळा काळा पडतो, त्याचं पाणी सुटतं, त्याच्यामुळे आहेत ना सगळी तयारी आधी करून घ्यायची आहे आणि नंतर भोपळा आपल्याला कापायचा आहे. तर भोपळा पण आहेत ना मी काय केलं आहे अर्धाच यूज करणार आहे, जास्त पण नाही घेणार आहे मी, कारण मला एवढाच बनवायचा आहे. भोपळा आहे तेवढा मोठाच आहे, कवळा आहे पण मोठा आहे. तर बघा आता दोन किसणे घेतल्या आहेत मी इथे, एक तास जास्तच बारीक आहे आणि एक थोडीशी मीडियम आहे. तर आपल्याला मीडियम किसणी घ्यायची आणि त्याने ना हा सर्व भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. आणि मी भोपळा आहेत ना हा स्वच्छ धुवून घेतलाय आधी. धुवून घेतल्यानंतर येत नाही एका कपड्याने, छान कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा आणि मग हा किसून घ्यायचा आहे. तर ह्या प्रकारे आपल्याला येत ना छान असं किसून घ्यायचं आहे. बघा किसल्यावरती आपल्याला त्याचे काप दिसत आहे, जास्त जाड पण नाही आहे आणि जास्त बारीक पण नाही आहे. तर ह्या प्रकारे आहेत ना मी हा सर्व आता भोपळा किसून घेतेय. आणि इथं येत नाही बघा हे तेल ह्या बॉटलमध्ये मी तेल भरायला घेतलं होतं, कारण बॉटलमधलं तेल संपलं होतं. मी ते स्वच्छ धुवून वगैरे आणि नवीन तेल याच्यामध्ये भरून घेत होती. आणि तेल भरता भरता येत नाही बघा डायरेक्ट बाटली ना ओव्हरफुल झाली आणि ते तेल खाली सांडलं. तर मग त्याच्यामुळे मी तुम्हाला हे तेल याच्यामध्ये टाकताना दाखवत नाही आहे, कारण की भरपूर तेल याच्यामध्ये पडलंय. तर तुम्ही ना शक्यतो आहेत ना आपले पोहे खायचे चमच असतात ना, 3 ते 4 चमच तेल याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर खूप छान बँडिंग तयार होते याच्यामध्ये, म्हणून तेल थोडंसं नक्की घालून घ्यायचं आहे. मग मी ते सांडल्यानंतर येत ना याच्यामध्ये फक्त तुम्हाला दाखवलं नाही आहे, तर म्हणून तुम्हाला याच्यामध्ये मी सांगते की मी तेल किती घेतलं आहे ते.
आणि याच्यामध्ये ना जो भोपळा आपण किसून घेतला होता ना तो सर्व भोपळा मी याच्यामध्ये घालून घेतला या मिश्रणामध्ये. आणि ह्या मिश्रणामध्ये घालून घेतला की छान कुसभरून घ्यायचं आहे आधी बरं का. सर्व एकजीव करून घ्यायचे, जे मसाले वगैरे घातलेत आपण, जे मिरची वगैरे, परत लाल तिखट, मीठ, हवं सगळं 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 आपल्याला हे एकत्र आहेत ना छान आधी आहेत ना कमीत कमी ना 5 ते 6 मिनिट किंवा 7-8 मिनिट लागतात आपल्याला हे छान असं कुसभरून घ्यायला बरं का. दोन्ही हातांनी असं छान एकजीव सगळं करून घ्यायचंय. म्हणजे होतं काय, जे भोपळ्याचं पाणी वगैरे असतात ना ते सगळं याच्यामध्ये ना मिक्स होतं आणि आपल्याला किती पाण्याची गरज आहे ना ती आपल्याला समजते. आधीच जर आपण आहेत ना हे पाणी घालून मळायला घेतलं ना मग ते पातळ होतं आणि चांगलं होत नाही, मग त्याला पीठ वगैरे जास्त लागतं लाटायला वगैरे. आणि आपण काय करणार आहे, हे थापणार वगैरे नाही. आता थापून पण करतात ना ते खूप छान करतात, पण ते बाजरीच्या पिठामध्ये करतात. म्हणजे बाजरीचं पीठ जास्त जर घेतलं ना तर ते आपल्याला एका कपड्यावर घेऊन थापावं लागतं. आणि ह्याच्यामध्ये आपण सगळे पीठ घेतलेत ना, आपण हे लाटून करणार आहे आपण. आणि लाटून केलेत ना तर खूप छान होतात, चिटकत नाही, काहीच नाही, बाकीचे काहीच प्रॉब्लेम होत नाही म्हणून सांगते मी. तर हे बघा असं छान हाताने मी एकदम असं कुसभरून आणि सगळं असं एकजीव करून घेतलंय मस्तपैकी. सगळंची सगळं पूर्ण असं हाताने चोळून चोळून घेतलंय. थोडीशी मेहनत लागते पण ही मेहनत नक्की करायची आहे आपल्याला. आणि हवं तेवढं पाणी घालून येत ना, थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि मग आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. असा जास्त कडक पण नाही करायचा आहे आणि जास्त सैल पण नाही करायचं आहे. म्हणजे आपण पोळ्यांचं पीठ वगैरे करतोत ना तर तसंच बनवून घ्यायचं आपल्याला, म्हणजे तो लाटायला सोपा जाईल आपल्याला आणि खाली आपल्याला पोळपाटाला वगैरे चिटकणार नाही. तर ह्या प्रकारे आहेत ना मी असा छान असा गोळा मस्त लाटून असा सॉरी मळून घेतला आहे. आणि त्याच्यावर आपल्या हातावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल घातलं की मग याला ह्या पिठाला वगैरे लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं, हे चिटकत वगैरे नाही आणि छान त्याची बँडिंग वगैरे तयार होते, म्हणजे मस्त होतो तो, लटकत वगैरे नाही आणि पीठ पण छान भिजतं. तर याला तेल वगैरे लावून घेतले आणि आता मी हे काय भिजत वगैरे ठेवणार नाही, भिजवायची गरज नाही आहे, कारण की भिजत वगैरे जर ठेवलं तर त्याला पाणी वगैरे सुटायची शक्यता असते, म्हणून लगेच लाटायला घ्यायचे आपल्याला. आता मी काय केलं, स्वच्छ हात वगैरे धुवून घेतले आणि लगेच हे लाटायला घेतलं. असे गोळे करून घ्यायचे आपल्याला, आपण जसं पोळ्या वगैरे लाटतो ना त्याच प्रकारे आपल्याला हा गोळा घ्यायचा आहे. आणि हा गोळा वगैरे करून छान असा मळून मळून घ्यायचा, हातावरती मळून घेतला की आपल्याला पिठामध्ये डीप वगैरे करून घ्यायचा. आणि डीप केला की छान आपल्याला हे लाटून घ्यायचे व्यवस्थित. आता हवं तसं त्या आकारामध्ये आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना काय होतं, थोडंसं चिरफडलं वगैरे जर गेलं समजा साईडच्या कडा वगैरे असं वाटलं की सारख्या वगैरे येत नाही. आता माझं तर खूप छान पीठ झालेलं आहे, पण तुम्हाला जर असं वाटलं ना तुम्ही एखादी प्लेट वगैरे घेऊन याच्यावरती अशी ठेवून कापून पण घेऊ शकता बरं का, पण हरकत नाही आहे. असं पण केलेत ना खूप छान होतात. फक्त पीठ छान मळून वगैरे घेतलं, त्याचं बँडिंग असं व्यवस्थित झालं की मग पिठाचं म्हणजे पीठ व्यवस्थित मळलं गेलं ना की मग हे पराठे पण खूप छान होतात बरं का. तर थोडंसं तेल टाकून घेतलं मी, तव्यावरती तेल टाकून घेतलं आणि छान हा पराठा आपल्याला एका साईडने भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि बघा आता दुसऱ्या साईडने पण तुम्हाला दाखवते मी, खूपच छान झाला आहे. आणि साईडने तेल सोडून घ्यायचं आहे बरं का. तर तेल टाका तुम्ही, तूप टाका किंवा बटर टाका, सर्वच टाकल्याने तेल त्याची टेस्ट खूप छानच होते. पण मला इथनं तेलच वापरायचं होतं आज, मी इथं तेलच यूज करते. आणि छान असं वरती वरच्या साईडनी पण लावून घेतलंय, खालच्या साईडनी पण इथनं जेवढं लावता येईल तेवढं लावून घेतलंय.
आणि खूपच मस्त असे आपल्याला खरपूस हे भाजून घ्यायचे. व्यवस्थित तुम्ही हाताच्या साहाय्याने भाजा किंवा एखादा स्पॅच्युला घ्या, त्याच्या साहाय्याने व्यवस्थित फिरवून फिरवून भाजा, म्हणजे पूर्ण साईडनी भाजला जातो हा. आता हे बघा किती छान असा मस्तपैकी ब्राऊन ब्राऊन कलर आला याला. आणि जिथं जिथं तेल गेलं होतं ना तिथं छान कलर आला आहे त्याचा, म्हणजे मस्त ब्राउनिश झाला आहे. आणि जिथं तेल नाही गेलं ना तर तिथं मी पुन्हा लावून घेतलंय छान असं मस्त. आणि जास्त पण नाही लावत आहे मी, चमच्याने अगदी जेवढा मला पसरवता येईल ना तेवढं पसरवून घेते आणि ते लावून व्यवस्थित आणि भाजून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे कुठेही कच्चा वगैरे सोडायचा नाही आहे. आणि छान असं फिरून फिरून भाजायचं आहे. बघा खालच्या साईडने किती छान असा मस्त इतका छान भाजला गेलात ना, हे खराब नाही होत बरं का अजिबात. तुम्ही प्रवासात वगैरे जरी घेतलेत ना, म्हणून हे सर्व पिठं वगैरे मी यूज करून घेतले. बघा किती छान असं मस्तपैकी असं आपल्याला भाजून वगैरे घ्यायचं आहे. मस्त भाजला की मग दुसरा पण लाटायला घेतला. तर हा लास्टचा आहे बरं का हा, म्हणजे मी बाकीचे सर्व करून घेतलेत, भाजून घेतले आणि हे लास्टचा राहिला होता. म्हणजे पीठ आहे अजून, मी तसंच ठेवलंय कारण गरम गरम बाकीच्यांना करून देणार आहे, जेवढे मला करायचे होते आत्ता तर तेवढेच मी लाटून घेते. आणि हा लास्टचा जो पराठा आहे तो पण भाजून लाटून घेतलाय आणि भाजायला घेतलंय. तेल आधी घालून घेतलं, तेल घालून घेतलं की अल्लाच सोडायचा आहे, म्हणजे ते तेल वगैरे उडत नाही. आणि हा तवा आहेत ना मी जरा चुकीचाच घेतलाय बरं का भाजायला, कारण तो एकदम असा तवा आहेत ना की तेल टाकलं, एखादा पराठा वगैरे टाकला की ते तेल खाली येतं, म्हणून येत ना हा जरा चुकीचा तवा घेतलाय मी. तुम्ही जरासा खोलगट तवा घ्या, म्हणजे ते तेल बाहेर निघणार नाही आणि तो पराठा टाकलात ना तर तो तिथल्या तिथं राहील असा. तर आता मी पुढच्या वेळेस जेव्हा पराठे वगैरे तयार करायला घेणार ना तेव्हा हा मी वापरणार नाही, हा यूज करणार नाही हा तवा, कारण की मी ना 2-3 वेळेस बघितलं तर येत ना हे तेल खाली येतं, कारण ते एकदम असा डोशाचा तवा येत हा, त्याच्यामुळे येत ना त्याच्यावरती ते तेल खाली येतं म्हणून. तर आता ठीक आहे, आता मी घेतलाय, आता हा सध्या वापरतीये म्हणून आता हे पूर्ण करून घेणार मी. आणि छान असा हा पण लास्टचा आपला जो पराठा आहे तो पण व्यवस्थित आपला हा भोपळ्याचा पराठा भाजून घेते व्यवस्थित आणि असंच फिरून फिरून घेते बरं का. आणि त्याच्यावरती पुन्हा जे ना तेल वगैरे घालून घ्यायचं आहे साईडला, वरच्या साईडला. तुम्ही ना हे जो ब्रश असतो ना ब्रशच्या साह्याने पण करून घेऊ शकता बरं का, पण ब्रश मला आहे ना जरा प्लॅस्टिक नको वाटतं बरं का, म्हणून मी ब्रश जरा जास्त वापर करत नाही असा, म्हणून मी चमच्याच्या साह्याने वापरून असं लावून घेते तेल. आणि छान असा मस्तपैकी हा पण पराठा आपला भाजून तयार आहे, बघू शकता. आणि लास्टला मी पॅचूला घेतलाय बघा जरा पूर्ण झालं आणि मग स्पॅच्युला घेतलाय मी भाजायला, कारण की हात खूपच चटकायला लागले होते म्हणून मग मी लास्टला पॅच्युला घेतला हा. आणि ह्या स्पॅच्युलाच्या साह्याने ना खूपच छान भाजलं जातं बरं का, जेवढं हाताने आपल्याला फिरवता येत नाही ना तेवढं एखाद्या उलदणी किंवा स्पॅच्युलाच्या साह्याने खूप छान असं पूर्ण भाजून होतं. रे हे बघा आपले मस्तपैकी असे भोपळ्याचे पराठे बनवून तयार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. हे बघा खूप मस्त झाला आहे एकदम छान, बघू शकता तुम्ही दिसायला जेवढा सुंदर दिसतोय ना तसा खायला पण खूपच टेस्टी आहे बरं का. आणि मी इथनं हे लोणचं घेतलंय माझं लिंबाचं लोणच्याचा जो पाक आहे ना त्या पाकाबरोबर मी सर्व करते, खूपच मस्त. जेवढं आपण घरचे पदार्थ यूज करू ना ते सॉस वगैरे बाहेरच्या आणण्यापेक्षा तर खूपच टेस्टी आणि हेल्दी असतात. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते बरं का, खूपच छान. मला तर बघितल्यापासून येत ना अजिबात राहत नाही खाल्ल्याशिवाय. बघू शकता किती छान असं मस्तपैकी. आणि आता टेस्ट करते मी, वाव, एकच नंबर, खूपच मस्त झालं बरं का. बाय. असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी ज्या पण टेस्टी अशा रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना, तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट छान एक मस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.